आजच्या टिफिनसाठी मी बनवलेली आहे कोथिंबीर वडी आणि व्हेज बिर्याणी. तर कोथिंबीर वडी ना मी दोन प्रकारे बनवते, त्यातला हा दुसरा प्रकार आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निचळून घेतली आहे आणि बारीक बारीक कापून घेतली अशी. आता एका भांड्यामध्ये 5 चमचे बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे ना क्रिस्पीनेस जास्त येतो. तर ह्यांना ना जसं आपण बेसन बनवतो, भजीसाठी पीठ करतो ना घट्ट असं, तसं थोडं थोडं पाणी टाकून ना गुठळ्या मोडून घ्यायचेत आणि असं घट्टसर पीठ करून घ्यायचं आहे. कढईमध्ये 2 पळी तेल टाकलेले, त्याच्यामध्ये जिरं फुललं की त्याच्यामध्ये आलं लसूण यांची पेस्ट टाकलेली आहे 1 चमचा. आवडीनुसार ना ह्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. स्टार्टिंगलाच टाकले ना तर ते बाहेर उडून येतात, म्हणून ते नंतरच टाकायचे. थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचे आणि आता कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि थोडी नरम झाली ना की त्याच्यामध्ये मग जे बॅटर तयार केलेलं आहे ना बेसनाचं, ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पुन्हा एकदा हलवून घेतलं आहे आणि आता ह्या कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेतलं आहे मी. पुन्हा एकदा पळीने हलवून घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार, पुन्हा मिक्स करून घेणार. आणि आता हे जोपर्यंत मिक्स करायचे जोपर्यंत कढईमधून ते सेपरेट होत नाही आणि पळीलासुद्धा लागत नाही. हे बघा, असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्या गोळ्याला ना एका प्लेटला मी तेल लावलेलं आहे, त्याच्यामध्ये हा गरम गरमच थापून घेतलेला आहे. वरतून ना भरपूर सारे तीळ लावायचे, छान वाटतात बघायलासुद्धा. आणि आता व्यवस्थितपणे शेप देऊन घेते. ही प्रोसेस आहे ना गरम गरम असतानाच करून घ्यायची. शेप देऊन घ्यायचे, तीळ लावून घ्यायचे आणि आता थंड करायला ठेवायचं आहे. थंड झालेलं आहे बघा, अजिबात चिटकून राहिली नाही, सहजरित्या निघालेली आहे ही कोथिंबीर वडी. आणि आता ह्याच्या वड्या पाडून घेते आवडीनुसार जेवढ्या पाहिजेत, मोठ्या छोट्या. मी मीडियम साईजच्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघा केवढी जाड झालेली आहे मस्तपैकी. हिला आपण शॅलो फ्रायसुद्धा करू शकतो किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकतो. तर इथे चपातीचा तवा गरमच होता म्हणून मी ह्याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत या कोथिंबीर वड्या. मग कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली ना नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. आणि आजच्या टिफिनसाठी मी बनवलेली आहे चपाती, त्याचबरोबर ना कोथिंबीर वडी आहे. ही बघा किती क्रिस्पी वरतून आहे आणि आतमध्ये एकदम मऊ मऊ आणि टेस्टी आहे. तर नवरात्रीमध्ये असंच काही ना काहीतरी वेगळं वेगळं बनवावं लागतं. तर व्हेज बिर्याणी बनवलेली आहे मी, त्याच्यामध्ये बटाटा टाकले पनीरच्या जागी, कारण की पनीर घरामध्ये नाही आवडत कोणाला जास्त. आणि फरसबीची भाजी बनवलेली आहे वाफेवरतीच, आलं लसूण पेस्टमध्ये थोडासा बटाटा टाकला आहे, कोशिंबीर बनवली आहे कारण की बिर्याणी आहे म्हणून थोडेसे फ्रूट आहेत. तर आजचा इथे माझा टिफिन पॅक झालेला आहे. आणि आज नवरात्रीचा देवी आईचा रंग दिवस आहे तिसरा, रंग आहे निळा. तर मी आज साडी न घालता ड्रेसच घातलेला आहे निळा कलरचा. चला मग भेटूया आपण अशाच मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, टेक केअर.